नमस्कार मित्रांनो, दत्तात्रय भवर. मित्रांनो, इथं एक लिंबाचं झाड होतं. इथं लिंबाचं झाड होतं. तर बघा त्याचं खोड दाखवतो मी तुम्हाला. तुम्ही म्हणता लिंबाचं झाड इथं कायचं खोड आहे बघा, हे खोड होतं. तर ह्या लिंबाच्या झाडावरती इथं वीज पडली होती एक 5-6 वर्षापूर्वी. तर ते लाकूड आम्ही म्हणजे उभं होतं 2 वर्ष तसंच वाळेल होतं ते लिंबाचं झाड. पण मग आम्ही काय केलं माहिती आहे का, ते तोडून खाली टाकून दिलं. पण इथं वीज पडल्यामुळं काय झालं माहिती आहे का, इथं म्हणजे बघा आता मी खोटं थोडी बोलणार तुम्हाला, पण हे बघा हे वेल उगलेले. आपण जे वासनेचे वेलं म्हणतो होतो ना, याच्या पहिले भरपूर वेळेस सांगितलं बाबा वासनेच्या वेला ठिकाणी पाणी राहतं. पण काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण वीज जिथं पडती तर काय असतं माहिती आहे का, तिथं पाणी नाही राहत कधीच. एखाद्या वेळेस राहू बी शकतं किंवा नाही बी राहू शकत. पण ज्यावेळेस वीज पडती वरून झाडावरती पडली होती तर जसं आपण विहिरीमध्ये ब्लास्टिंग करतो, म्हणजे विहीर खोदण्यासाठी जे ब्लास्टिंग करून तोटे फोडले जाते, त्या पद्धतीनं काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेतून आकाशातून वीज पडते आणि ती जमिनीत जाते तर त्यावेळेस काय होतं माहिती आहे का, त्या ज्या जागेवर वीज पडलेली आहे त्या जागेवर आहे ना माहिती आहे का, खाली खडकाला क्रॅक झाल्या जाते. म्हणजे जे आपण दगड म्हणतो खालचं जे पाषाण वगैरे म्हणा, मुरुम वगैरे, त्याला तडे जाते. तर तडे गेल्यामुळं काय होतं, जे आजूबाजूचं जे लांबचं पाणी आहे तर ते काय होतं, वीज ज्यावेळेस पडती तर जोपर्यंत वीज पाण्याला शिवत नाही तोपर्यंत ती वीज वर जात नाही रिटर्न. कारण वीज एकदा खाली पडली की ती वापस वर जात असती. तर जोपर्यंत ती पाण्याला भेटत नाही, म्हणजे पाण्याला शिवत नाही तोपर्यंत ती वर जात नाही. तसा हा प्रकार झालेला आहे. तर इथं जर विहिरीचा पॉईंट वगैरे जर घेतला समजा कदाचित, तर इथं 100% पाणी लागू शकतं. म्हणजे मला सांगायचं हेच आहे का, काही जण म्हणतील की काय प्रत्येकाच्या शेतात थोडी वीज पडलेली असते, प्रत्येकाला विहीर वगैरे घ्यायची असेल तर. पण कदाचित गोष्ट सांगितली मी फक्त, तर जर एखाद्याच्या शेतामध्ये जर वीज पडेल असेल तर अशा ठिकाणी जर विहीर केली तर तिथं 100% पाणी लागू शकतं.